हॅलो, नमस्कार. तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता घरातलं सगळं काय आवरलं आहे आणि मला देवघर सजवायलाच वेळ लागला. तर सकाळी उठलेली होती लवकर. तर आपलं देवघर काल आले आणि आज आहे ना त्या देवाची स्थापना झाली देवघरामध्ये आणि घरामधलं वातावरण खूप मस्त झाले आणि देवघर जेव्हा सजलं गेलं ना तेव्हा खूप प्रसन्न वाटलं आणि म्हणजे असं बघायला पण तुम्हालाही व्हिडिओमध्ये बघायला छान वाटतंय ना. तर जेव्हा माझं देवघर सजलं गेलं ना तर खूपच भारी वाटतं, मनाला एक समाधान भेटलं की नाही भेटलं आपल्या मनासारखं खूप भारी. तर शब्द नाही आहे बोलायला. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि तर आज नूतन वर्ष, नवीन वर्ष, तर तुम्हा सगळ्यांना नूतन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला हे वर्ष खूप आनंदाचं जावो, आरोग्याचं जावो, हीच माझी बाप्पाकडे प्रार्थना. तर कसं वाटतंय माझं देवघर? खरंच छान आहे ना? नक्की कमेंट करून नक्की सांगा.
परत एकदा तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज गुढीपाडवा, तर 3.5 मुहूर्तांपैकी आजचा दिवस एक. तर 14 वर्षानंतर राम अयोध्येत परत आलेले होते ते आजच्या दिवशी. आणि बरेचसे अजून 2-3 म्हणजे गुढीपाडवा साजरे करण्याचे 2-3 कारणे आहे. तर चला, तर वेळ न घालवता व्हिडिओला आपण स्टार्ट करू. तर सकाळचे पहाटे 5:30 वाजलेले होते, तर आज लवकर उठलेले होती. तर आज गुढीपाडवा, नवीन वर्षाचा पहिला सण. तर पुरणपोळीपासून आपण नैवेद्य देवाला देतो पुरणपोळीचा. तर पुरण करण्यासाठी म्हणजे डाळ तुरी हरभऱ्याची डाळ शिजण्यासाठी टाकली आणि भातही लावून दिला. तर स्वयंपाक लवकर करायचा होता कारण आपल्याला गुढीही उभारायची असते. आणि मेन म्हणजे आज मला आहे ना देवघराची स्थापना, तर देवघरामध्ये देवांची स्थापना आज करायची होती. तर आजचा गुढीपाडव्याचा मुहूर्त हा 3.5 मुहूर्तांपैकी एक आहे सांगितल्याप्रमाणे. आणि आज आपल्याला काही नवीन खरेदी करायची असेल, काही नवीन व्यवसायाला कशालाहीच नवीन सुरुवात करायची असेल तर आजचा दिवस खूप शुभ मानला जातो. तर मीच आदल्या दिवशीच आहे ना देवारा घेऊन आली आणि आज आहे ना देवांची आता ते आपल्या देवघरामध्ये स्थापना करायची.
तर मन इतकं आनंदी होतं की आपण शब्दाहीमध्ये सांगू शकत नाही. आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट होते की हा देव्हार कोणत्या लाकडापासून तयार केलेला आहे. तर हा देव्हार आहे ना सागवान लाकडापासून तयार केलेला आहे आणि देव्हारा हा आहे ना लाकडाचाच असावा. तर म्हटले चला आपण देवघर आपण जास्त काही चेंज वगैरे करत नाही. तर म्हटले आपलं लाईफ टाईम होईल. तर खूप मस्त आहे माझं देवघर. तर तुम्हालाही आवडले, बरेच त्यांनी खूप छान छान कमेंट केलं आहे. तर म्हटले चला, तर असं मला आहे ना असं मोठं वगैरे असं म्हणजे सगळे देव आपले व्यवस्थित बसतील असं देवघर पाहिजे होतं आणि तसंच मला भेटलं. कारण जेव्हा आपण तयार होतो ना, तर आपण जेव्हा तयार होतो तेव्हा आपलं मन खूप प्रसन्न होतं बघा. तसं देवांचंही आहे. तर देवघरामध्ये नीटनेटकेपणा, देवघराला असं व्यवस्थित सजवलं का देवही मस्त असं देवघराचं आपलं प्रसन्न वाटतं जेव्हा आपण सजवतो वगैरे. देव एकदम असं नीटनेटके स्वच्छता ठेवतो ना तेव्हा देवघरही मस्त प्रसन्न होतं, देवही खुश होतात, तर आपलं घरही प्रसन्न राहतं. तर सगळ्यात पहिले मी सगळं देवघर स्वच्छ केलं, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं. आणि आता देवघर आहे ना, देवघराच्या म्हणजे जागेवर ठेवायचं होतं, त्या पहिले बाहेर सगळीकडं मी ना रांगोळी वगैरे काढली. तर शेणाने मस्त बाहेर सारवलं गेलं पण होतं आणि मस्त शुभ गुढीपाडव्याची छान मस्त रांगोळी काढली आहे. आणि गुढीही उभरायची आहे, तर सकाळी गुढी उभरायची असते. तर पाट ठेवून आहे ना पाटाभोवती ही मस्त छान रांगोळी काढली. तर पाटावर ठेवूनच मस्त गुढीची पूजा वगैरे करणार. तर तोही व्हिडिओ तुम्हाला लवकरच येईल. तर आज म्हटले चला माझं देवघर तुमच्यासोबत शेअर करते. आणि तर सगळीकडे ना प्रत्येकाची ना धावपळ ही सणाच्या दिवशी रांगोळी वगैरे करणं, पुरणपोळीचा स्वयंपाक करणं मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे एकदम आनंदात असतात, उत्साहात असतात. गुढीपाडव्याच्या दिवशी सगळे काही बाहेर गुढी उभारली जाते. तर सगळेजण मोठ्या आनंदात हा सण साजरा केला जातो. आणि माझ्या saeची बघा मध्ये मध्ये लुडबुड चालूच आहे. तर मी सगळीकडे रांगोळी वगैरे काढली आणि प्रत्येकाच्या घराबाहेर आहे ना आज आपलं मराठी नवीन वर्ष, तर सगळीकडे बाहेर रांगोळी वगैरे करणं, पुरणपोळी करणं, प्रत्येक घरामध्ये ना हा आनंद आपला सण आनंदाने साजरा केला जातो. तर आपण कोणतीही नवीन वस्तू घेऊ तर देवघर, तर मीही देवघर घेतलं गुढीपाडव्याच्या दिवशी, म्हणजे आदल्या दिवशी आणलं पण त्याची स्थापना गुढीपाडव्याच्या दिवशीच केली. तर कोणतीही वस्तू घेतल्या आपण देवा म्हणजे वस्तूंची पूजा केली जाते. तर मीही माझ्या देवघराची पूजा वगैरे केली, औक्षण वगैरे केलं. आणि माझी saee बघा, तर नेहमी माझी saee ना म्हणजे व्हिडिओमध्ये बघा मागे मागेच असते, मध्ये मध्ये लुडबुड करते, पण ते एक चांगलं आहे. कारण आहे ना ती ना मी जे करते ना ती एकदम निरीक्षण करून बघते आणि ती शिकते. तर लहान मुलं आहे ना जर असं आपल्याकडे आपण जी कृती करतो तर ते बघितलं ना ते शिकून जातात. आणि तुम्हालाही माहिती आहे बऱ्याच त्यांच्या कमेंट येतात की तुझी saee खूप हुशार आहे, कारण जे आम्ही करतो ना तर ते आमच्यासोबतच असते नेहमी, त्यामुळे ती शिकते आणि तिलाही समजतं सर देवाची पूजा वगैरे करणं. तर आत्ताच्या पिढीला म्हणजे त्यांनीही केलंच पाहिजे. तर चला म्हटले चांगलं आहे की saee सगळं काही बघते आणि करतेही. तर रांगोळी काढतानाही ती माझ्यासोबत होती, बघितले व्हिडिओमध्ये. तर तिला म्हणजे अशी ती म्हणती मम्मा दे मला रांगोळी काढायला. तर हौस पाहिजे. तर आत्तापासून आहे ना ते बघितलं ना तर तीही शिकून जाईल. त्यामुळे म्हणते चला एक चांगलं आहे की saee सगळं काही निरीक्षण करून बघते. तर त्यानंतर माझी देवाची मस्त पूजा, देवघराची पूजा झाली. देवाचे तिथे कपडे वगैरे मस्त नवीन वस्त्र आणले होते, अथरले गेले आणि सगळ्या देवांना आहे ना मस्त दुधाने ना अभिषेक केला. त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुतले आणि स्वच्छ कपड्याने पुसले आणि देवाची स्थापना केली आहे. ते सगळं काय तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि देवाची जेव्हा माझ्या देवाची पूर्ण देवांची देवघरामध्ये स्थापना झाली ना, तेव्हा म्हणजे देवही आनंद झाले, देवही खुश होते असं मला वाटलं की कारण देवघराची ना शोभा आणखी वाढली आणि खूप घरामध्ये ना एक वेगळंच वातावरण निर्माण झालं होतं. जेव्हा आपण तयार होतो ना तर आपण जेव्हा आपलं स्वतःचं आवरतो तेव्हा आपल्याला खूप प्रसन्न वाटतं बघा. तसंच देवांचंही असतं. आपण जेवढं देवघर स्वच्छ नीटनेटकं सुशोभित करू, मस्त असं प्रसन्न करू, तेव्हा देवांना आहे ना मस्त देवही खुश होतात आणि आपल्याला चांगले आशीर्वादही देतात. तर माझंही देवघर गुढीपाडव्याच्या दिवशी खूप सुशोभित केलेलं होतं आणि खूप मस्त वातावरण निर्माण झालेलं होतं. हे सगळं काही तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, त्यामुळे तुम्ही आजचा व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि ज्यांनी कोणी अजून सबस्क्राईब करेल नसेल ना त्यांनी लगेच सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर हे बघा, तर अशा प्रकारे ना मी देवघरामध्ये देवाची स्थापना केली आहे. तर या साईडला पाट आहे, त्यावरती ना विठ्ठल रुक्मिणींची मूर्ती आहे माझ्याकडे, ती ठेवली.
त्यामागे ना निवृत्तीनाथांचा फोटो आहे तो ठेवला आणि इकडे मोठ्या देवीची माझ्याकडे फोटो आहे तो ठेवून त्याच्यासमोर आपल्या घरामध्ये टाक असतात ते ठेवले. त्यानंतर बाळकृष्ण, गणपती आणि शंकराची पिंड आणि खालच्या पायरीवर आहे ना लक्ष्मी माता, श्रीयंत्र आणि अन्नपूर्णा माता आणि इकडे आपले स्वामी आणि ग्रंथ आहे आमच्याकडे तो. तर अशा प्रकारे माझी मांडणी झाली आहे. आणि बऱ्याच ताईंना विचारलं होतं की माझ्याकडे ते वटवृक्षाखाली स्वामी बसलेले ते देवघरात ठेवलेले चालतील का, पण नाही चालत. तर बरेच म्हणजे विचार म्हणजे बाकीकडे स्वामी केंद्रातही विचारलं तर नाही चालत. तर ज्या ताईंनी मला कमेंटमध्ये सांगितलं तर thank you so much. आणि आज आहे ना चैत्र नवरात्राला सुरुवात होते, तर आज आहे ना म्हणजे घट भरला जातो नवीन. तर तसं माझं दरवेळेस म्हणजे देवघरामध्ये ना आपली घट भरलेलाच असावा, त्याने आपलं घर नेहमी भरलेलं असतं. तर मीही ना नेहमी बदलत असते. तर म्हटले चला आज गुढीपाडवाही आहे आणि आज ना नवरात्रालाही सुरुवात होते चैत्र, तर आज मस्त घटाची आपण पुन्हा भरून ठेवू, पुन्हा नवीन स्थापना करू. तर नारळ वगैरे आणलं आणि त्यानंतर येणार देव आपल्या कलशाचीही मी स्थापना केली. तर मस्त एकदम छान वाटत होतं. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर कलशही देवघरामध्ये बसवला गेला आणि नंतर आता बघा आता देवाची म्हणजे सुशोभित करायचं, देवाला फुलं वगैरे व्हायचे आणि त्यानंतर आपण जेव्हा सगळं काही सजवतो, बघा आपण घरही सजवलं की एकदम छान दिसतं, तसं देवघरही मस्त फुलांनी मी सगळं काही सजवलं गेलं. सगळं फुलांनी मस्त मी ना म्हणजे फुलांचीच देवघरामध्ये रांगोळी वगैरे काढली आणि आपल्या विठ्ठल रुक्मिणीपाशी फुलं मस्त सगळे काही सजावट केली. आणि मला आहे ना असं सजावट करायला खूप जास्त आवडतं. आणि पहिले माझं देवाचं आहे ना म्हणजे पूजा ना अशी पूर्ण खाली होती, पायऱ्या नव्हत्या, तरी मी ना अशी एक पायरी केली होती विठ्ठल रुक्मिणींसाठी ना, म्हणजे छोटासा पाट होता ना तर तो ठेवलेलं होतं आणि त्यावर ठेवायची. तर बऱ्याच दिवसापासून माझी इच्छा होती की मला असं पायऱ्यांचं देवघर पाहिजे होतं, तर तशी मी एक पायरी पण बनवलेली गेली. ते तुम्हाला मागच्या म्हणजे जुनं आमचं जे देवघर आहे ना, कारण आमचं कडप्प्यांचं होतं, तर कडप्प्यावर असं आम्ही ना कापड टाकून देवांची स्थापना केलेली होती. तर त्यानंतर मग म्हटलं चला आपण देवघरच घ्यायचं. तर हे देवघर आहे ना माझं, तर ज्या कोणी ताईंनी मागचे व्हिडिओ बघितले असेल तर त्यांना माहीत असेल, पण ज्या नवीन आपल्या ताई असतील तर त्यांच्यासाठी. तर हे देवघर आहे ना माझं यूट्यूबचं फर्स्ट पेमेंट आलं ना, तर त्यातून मी बोलली होती की माझं यूट्यूबचं जेव्हा फर्स्ट पेमेंट येईल ना तेव्हा मी माझं देवघर घेईल, कारण माझी इच्छा होती की मला पायऱ्यांचं देवघर पाहिजे, म्हणजे देवाची स्थापना एकदम भारी करता येते. आणि देवघर आपलं जेव्हा आपले देव एकदम आनंदात असतात, देवघर प्रसन्न असतं ना, तर आपलं घरही प्रसन्न असतं. तर म्हटलं नाही देवघर घ्यायचं म्हणजे घ्यायचं. आणि माझं फर्स्ट पेमेंट आलं आणि मला जसं हवं होतं ना तसं मला भेटत नव्हतं, त्यामुळे थोडा उशीर झाला देवघर घ्यायला. आणि ज्यानंतर मी बघितलं ना तेव्हा माझ्या मनाला खूप भारी वाटलं आणि मी घेतलंच. आणि आजच्या दिवशी घेतलं, गुढीपाडव्याच्या दिवशी माझी देवाची स्थापना झाली ना, म्हटलं नाही जाऊ द्या की 3.5 मुहूर्तांपैकी एक आजचा दिवस आहे आणि आज आपल्याला आपली देवाची स्थापना गुढीपाडव्याच्या दिवशी झाली, तर खूप भारी वाटत होतं. आणि हे बघा देवघराला मस्त मोठा हार आणलेला होता, तोही बांधला गेला. तर कोणतीही नवीन वस्तू आणली का आपण देव गाडी वगैरे घेऊ बघा, पूजा वगैरे करतो, हार वगैरे घालतो. आणि आज माझी देवघराची मस्त पूजा झाली आणि एक दिवाही लावला, समही लावली, छान मस्त माझं फुलांनी देवघर सजलं गेलं. तर खाली वगैरे सगळी काही रांगोळी काढली, त्यानंतर स्वामींचीही पूजा केली आणि देवांना वस्त्र आणले होते, देवांना छोटे छोटे हार आणलेले होते. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सगळे छोटे हार सगळे काही शेअर केलेलं होतं. पण रंगनाथचा ड्रेस आहे ना थोडासा मोठा झाला आणि त्या पायरीवर तो बसत नव्हता, त्यामुळे घातला नाही आहे. आणि लक्ष्मी मातेला हार खूप म्हणजे ड्रेस खूप मस्त बसला गेला आणि खूप छान वाटत होती. तर सगळं काही तुम्हाला मी ना नंतरच्या व्हिडिओमध्ये ना तो एक फक्त देवघराचा व्हिडिओ करेल ना तेव्हा सगळे काही तुमच्यासोबत शेअर करेल. तर आज थोडी घाई होती, गुढीपाडवा असल्याने सण असल्यामध्ये भरपूर घरामध्ये काम असतात, तुम्हालाही माहिती आहे. तर देवाला मस्त समय वगैरे लावली आणि छान त्यानंतर मीही तयार झाली आहे. तर सगळं काही तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये येईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला एक कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझं देवघर कसं वाटतंय नक्की सांगा. तर हे बघा आपले देवघर पुन्हा सजले गेले, दिवे वगैरे लावले गेले, वाटी धूप लावलं आहे आणि पूर्ण फायनल झाल्यानंतर तर हे बघा देव मस्त मला म्हणजे असं जाणवत होतं की त्या दिवशी की देव खूप आनंदी आहे आणि मीही खूप आनंदी झालेले होते. तर आपलं हे देवघराचं फायनल लुक तर कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि जे अजून कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर तुम्हा सगळ्यांना बाय बाय.